नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा जिल्हा परिषद भरती, त्यातील महत्त्वाचं पद आहे पहा ग्रामसेवक. तर ग्रामसेवक या पदासाठी आपण महत्त्वाचा सराव प्रश्न संच पाहत आहोत आणि यामध्ये आपण एकूण पंचवीस प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला मागील परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न आहेत. सोबतच यामध्ये काही करंट अफेअर्सचे प्रश्न देखील आपण ऍड केलेले आहेत. मित्रांनो, हा पूर्ण जो व्हिडिओ संच असणार आहे हा I B P S पॅटर्नद्वारे घेण्यात आलेला आहे, पण यामध्ये फक्त फक्त आपण पाच पाच ऑप्शन घेतलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न जशाच तसे दोन हजार पाठीमागचे म्हणजेच झालेल्या परीक्षेचे विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करायचं आहे, म्हणजे तुम्हाला पीडीएफ मिळून जाईल. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, राज्यपाल हा सोन्याच्या पिंजऱ्यातील पक्षी आहे असं विधान कोणी केलं होतं? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर आपल्याला तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून द्यायचं आहे. पहा, प्रश्न काय आहे, राज्यपाल हा सोन्याच्या पिंजऱ्यातील एक पक्षी आहे हे विधान कोणी केलं होतं? तर हे विधान केलं होतं ऑप्शन क्रमांक बी सरोजनी नायडू यांनी. ऑप्शन क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्याची होती? मित्रांनो, यावरती आपल्याला जवळपास तीन वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री ह्या ज्या आहेत हे कोणत्या राज्यातील होत्या? तर त्या होत्या ऑप्शन क्रमांक डी उत्तर प्रदेश या राज्यामधील. यावरती आपल्याला अजून एक प्रश्न विचारला होता पहा, पोलीस भरतीसाठी, महाराष्ट्रातील पोलीस भरतीसाठी आतापर्यंत महाराष्ट्रात किती महिला मुख्यमंत्री झालेल्या आहेत? तर आतापर्यंत एकही म्हणजेच काय तर झिरो महिला मुख्यमंत्री ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेल्या आहेत. पण पहिली महिला मुख्यमंत्री उत्तर प्रदेश या राज्याच्या होत्या. ऑप्शन डी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, सरपंच निवडी संदर्भात निर्माण झालेल्या वादावर जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या निर्णयाविरुद्ध कोणाकडे आणि किती दिवसाच्या आत अपील करता येते? पहा, हा प्रश्न सर्वात इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे, कारण हा प्रश्न आपल्याला ग्राम प्रशासनावर देखील विचारला जातो आणि नागरिक शास्त्रावरतीही विचारला जातो, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. ज्यावेळी सरपंच निवडीबाबत जो संदर्भ असतो त्याच्यामध्ये जर काही वाद निर्माण झाला तर जिल्हाधिकारी एखादा निर्णय देत असतो, तर जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेल्या निर्णयाविरुद्ध, लक्षात ठेवा, जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेला जो निर्णय असतो त्या निर्णयाविरुद्ध कोणाकडे आणि किती दिवसाच्या आत आपल्याला अपील करता येते? तर त्यासाठी असतो पहा विभागीय आयुक्त, ऑप्शन क्रमांक सी, विभागीय आयुक्ताकडे आपण तक्रार करू शकतो किंवा त्या निर्णयाला विरोध करू शकतो पंधरा दिवसांच्या आत. लक्षात ठेवा, विभागीय आयुक्ताकडे पंधरा दिवसांच्या आत. ऑप्शन क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चौथा आहे, नियमित ग्रामसभा बैठका व्यतिरिक्त जादा अथवा विशेष बैठक भरविण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाकडे आहे? मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे कारण आपल्याला हा दोन हजार चौदाला विचारला होता आणि दोन हजार सतरा या दोन्ही वर्षी हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर नियमित ज्या काही ग्रामसभा होतात आणि त्यांच्या ज्या बैठका होतात तर त्या बैठका सोडता विशेष बैठक किंवा अजून जास्त बैठक भरवण्याचा अधिकार हा कोणाकडे असतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक डी, तर वरील सर्व, म्हणजे पहा सरपंच, गटविकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी या तिघांकडेही अधिकार असतो ग्रामसभा बैठका व्यतिरिक्त अजून एखादी एक्स्ट्रा बैठक घेण्याची किंवा स्पेशल बैठक घेण्याची. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, ग्रामपंचायतीच्या अनुदानास मान्यता कोण देते? पहा हा देखील प्रश्न मित्रांनो महत्त्वाचा आहे. जे ग्रामपंचायतीला अनुदान मिळतं पहा ग्रामपंचायतीचं अनुदान, तर त्याला मान्यता कोण देत असतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, तर पंचायत समिती. लक्षात ठेवा, पंचायत समिती ही जी आहे ही ग्रामपंचायतीच्या अनुदानाला मान्यता देत असते. ऑप्शन क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हे काही जेवढे प्रश्न आहेत ना, हे प्रश्न सर्व प्रश्न आपल्याला सोपे आहेत, पण हे ग्रामसेवक जे पद आहे पहा ग्रामसेवक पद, तर त्या ग्रामसेवक पदासाठी हे तांत्रिक प्रश्नामध्ये येतात, कारण हे जे आहे हा ग्रामसेवकाचा एकदम बेस असणारे हे प्रश्न आहेत, त्यामुळे आपण हे सोपे सोपे प्रश्न घेत आहोत, पण इम्पॉर्टंट असे हे प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक सहावा आहे, ग्रामसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय किती असणं गरजेचं आहे किंवा किमान वय काय आहे? पहा ग्रामपंच ग्रामसभेचा सदस्य, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, तर कमीत कमी अठरा वर्ष, किती कमीत कमी अठरा वर्ष वय असणं गरजेचं आहे, त्याचवेळी ग्रामसभेचा सदस्य होता येतं. ऑप्शन क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, ग्रामपंचायतीची तपासणी करण्याचे अधिकार खालीलपैकी कोणाकडे असतात? पहा ग्रामपंचायतीची तपासणी म्हणजे त्याचं ग्रामपंचायतीचं इन्स्पेक्शन करणं, याचे जे अधिकार आहेत हे खालीलपैकी कोणता अधिकारी आहे की त्याच्याकडे असतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, तर महसूल आयुक्त जो असतो तो करू शकतो पहा ग्रामपंचायतीची तपासणी. ऑप्शन क्रमांक डी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, भारतातील ग्रामीण स्थानिक शासन संस्थेला काय म्हटले जाते? पहा भारतातील ग्रामीण स्थानिक शासन संस्था जी आहे त्याला काय म्हटलं जातं? तर या प्रश्नाचं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक एक, त्याला ग्रामपंचायत असं म्हटलं जातं. लक्षात ठेवायचं मित्रांनो, ग्रामपंचायत म्हणजे काय, तर ग्रामीण स्थानिक शासन संस्था जी आहे तिलाच म्हटलं जातं ग्रामपंचायत. ऑप्शन क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक नववा आहे, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न अन्वये असलेल्या व्हिलेज फंडाची संपूर्ण जबाबदारी ही कोणाची आहे? पहा या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा विचारलेला हा प्रश्न आहे, जो की मुंबई ग्रामपंचायत, लक्षात ठेवा, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम जो आहे एकोणीसशे अठ्ठावन्नचा, तर त्या अधिनियमानुसार व्हिलेज फंड जो असतो त्याची पूर्ण जबाबदारी ही कोणाकडे असते? तर व्हिलेज फंडाची जी जबाबदारी असते ती असते पहा ग्रामपंचायतीचा सचिव. ऑप्शन क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे पहा ग्रामपंचायतीचा सचिव. प्रश्न क्रमांक दहावा आहे, ग्रामपंचायतचे दैनंदिन कामासाठी कोण जबाबदार असतो? पहा ग्रामपंचायत जे आहे त्याचं दैनिक काम जे आहे म्हणजे दिवसेंदिवसाचं जे होणारं काम आहे त्या कामासाठी जबाबदारी कोणाची असते? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, तर त्याची जबाबदारी असते पहा ग्रामसेवक. त्यामुळे हा प्रश्न मित्रांनो महत्त्वाचा आहे. जेवढे काही प्रश्न आपण या ठिकाणी घेत आहोत हे सर्व आणि सर्व प्रश्न आपल्याला ग्रामसेवक पदासाठी असणारे इम्पॉर्टंट प्रश्न आहेत. म्हणजेच हे तांत्रिक प्रश्नामध्ये सुद्धा येतं, कारण हे जे पद आहे मित्रांनो एकदम छोट्या लेवलचे या ठिकाणी प्रश्न आपण घेत आहोत, कारण हेच प्रश्न सर्व इम्पॉर्टंट आहेत. प्रश्न क्रमांक अकरा आहे, ग्रामसेवकाची निवड कोणाद्वारे केली जाते? ग्रामसेवक याची जी निवड आहे ही कोणामार्फत होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, तर जिल्हा निवड मंडळाद्वारे होते पहा ग्रामसेवकाची निवड. आणि मित्रांनो आपल्याला प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर कमेंट करून देत राहा, म्हणजे आपली मॉक टेस्ट याच ठिकाणी होऊन जाईल. तर पहा प्रश्न क्रमांक बारा आहे, सर्व राज्यात ग्रामसभा स्थापन कराव्यात अशी शिफारस कोणत्या समितीने केली होती? या ठिकाणी पहा एक समिती होती, तिने एक शिफारस केली होती की सर्व जे काही राज्य आहेत त्या प्रत्येक राज्यामध्ये ग्रामसभा स्थापन केली गेली पाहिजे, अशी शिफारस कोणत्या समितीने केली होती? आणि यावर आपल्याला प्रश्न एम पी एस सी मध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. तर अशी समिती होती तकतलम जैन समिती जी आहे, या समितीने शिफारस केली होती की प्रत्येक राज्यामध्ये ग्रामसभा स्थापन करा. ऑप्शन क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, ग्रामपंचायतला कर्ज कोण मंजूर करू शकतो? ग्रामपंचायतीचं जे कर्ज आहे त्याला कोण मंजुरी देतो? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक सी, जे जिल्हा परिषद आहे त्यालाच आपण झेडपी म्हणतो, तर झेडपी देत असतं पहा कर्ज मंजुरी करून ग्रामपंचायतीला. ऑप्शन क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा आहे, गावाच्या विकासासंबंधी अंतिम निर्णय घेणारी सत्ता कोणती आहे? लक्षात ठेवा हा प्रश्न ग्राम प्रशासनावरील सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. गावाच्या विकासासंबंधी शेवटचा डिसिजन घेणारी सत्ता कोणती आहे किंवा शेवटचा डिसिजन कोण घेऊ शकतो?
तर प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, जी ग्रामसभा आहे. पहा, गाव ग्रामसभा म्हणजे काय, तर गावातील व्यक्तींनी भरवलेली जी सभा आहे त्या सभेकडे हक्क असतो की गावाच्या विकासासंबंधीचे काम म्हणजे डिसिजन घेण्याचा. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, खालीलपैकी कोणी कायमधारा पद्धत सुरू केली होती? या ठिकाणी मित्रांनो तीन पद्धती आहेत पहा, महत्त्वाच्या आहेत, कायमधारा पद्धत, रयतवारी पद्धत आणि महालवारी पद्धत. लक्षात ठेवा, ह्या ज्या तीन पद्धती आहेत या तीनही सर्वात महत्त्वाच्या आहेत. यावरती आपल्याला हमेशा प्रश्न विचारले जातात. त्यापैकीच एक पद्धत आहे ही जी आहे ही कायमधारा. पहा, कायमधारा जी पद्धत आहे ही खालीलपैकी कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याने सुरू केली होती? तर प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी सुरू केली होती पहा कायमधारा पद्धत. ऑप्शन क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन भरले होते? पहा, खालीलपैकी असं कोणतं ठिकाण आहे की त्या ठिकाणी राष्ट्रीय सभेचं पहिलं अधिवेशन भरवण्यात आलं होतं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर मुंबई. लक्षात ठेवायचं आहे, मुंबई हे जे ठिकाण आहे, मुंबई या ठिकाणी राष्ट्रीय सभेचे अधिवेशन जे झालं त्याची पहिलं अधिवेशन मुंबई या ठिकाणी झालं होतं. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच, हे उद्गार खालीलपैकी कोणाचा आहे? या उद्गारावरती महत्त्वाचे प्रश्न आपल्याला विचारले जातात. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच, हे उद्गार कोणाचा आहे? तर हे उद्गार आहे पहा लोकमान्य टिळकांचं. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, इंटरनेटच्या माध्यमातून केल्या जाणाऱ्या व्यापाराला काय म्हटलं जातं? या ठिकाणी व्यापार कधी कधी शब्द आपल्याला व्यवसाय देखील विचारला जातो, कारण व्यापाराला समान अर्थाचा शब्द आहे पहा व्यवसाय. तर इंटरनेटच्या माध्यमातून केलेला एक प्रकारे आपण काय म्हणू शकतो त्याला ऑनलाईन पद्धतीने केलेला जो व्यापार असतो त्याला काय म्हटलं जातं? तर त्याला म्हटलं जातं पहा ऑप्शन क्रमांक बी, ई कॉमर्स असं त्याला म्हटलं जातं. ऑप्शन बी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, स्वरूप लक्षात घेता नाबार्ड या संस्थेचं वर्णन खालीलपैकी कोणत्या शब्दात केले जाऊ शकते? हा प्रश्न मित्रांनो जशास तसा दोन हजार सतरा मध्ये विचारण्यात आलेला होता, लक्षात ठेवायचंय. आणि हाच प्रश्न आपल्याला नाबार्ड भरतीसाठी सुद्धा एक वेळा विचारण्यात आलेला आहे. तर नाबार्ड ही जी संस्था आहे ती कशा पद्धतीचे तिचं वर्णन आहे, या वर्णनावरून आपल्याला ती, तिचं वर्णन किंवा ती जी संस्था आहे त्या संस्थेचं काम त्याच्यावरून वर्णन आपण सांगू शकतो. तर ती एक बँकेचं काम करते. पर्याय क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल. पहा, बँकेचं काम करते नाबार्ड.
प्रश्न क्रमांक वीस आहे, ओठांचा एकमेकांशी किंवा जिभेच्या कोणत्याही भागाचा मुखातील कोणत्याही अवयवाशी स्पर्श न होता मुखावाटे जे ध्वनी बाहेर पडतात त्यांना काय म्हटलं जातं? हा जो प्रश्न आहे हा प्रश्न मराठी व्याकरणावरील इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे, कारण व्याकरण म्हणलं की व्याकरण याच ठिकाणी मित्रांनो सुरुवात होती असं आपण सांगू शकतो. तर लक्षात ठेवायचंय ही जी व्याख्या आहे ही आहे स्वराची. ऑप्शन क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल, स्वर. तर स्वर म्हणजे काय लक्षात ठेवा, स्वर म्हणजे काय तर ओठांचा एकमेकांशी किंवा जिभेच्या कोणत्याही भागाचा आपल्या तोंडातील कोणत्याही अवयवाशी स्पर्श होत नाही तरीही जो ध्वनी म्हणजे आवाज बाहेर पडतो त्याला म्हटलं जातं स्वर. ऑप्शन क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा डॅश म्हणून कार्य करतो. ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा काय म्हणून काम करत आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन, तर ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक जो आहे तो चिटणीस असतो. ऑप्शन दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बावीस आहे, महाराष्ट्र राज्य लोकसेवा अधिकार आयोगाच्या मुख्य आयुक्तांचे वय डॅश वर्षापेक्षा जास्त असू शकत नाही. म्हणजे या ठिकाणी एक काय आहे की आपल्याला एक लिमिट दिलेली आहे की महाराष्ट्र राज्य लोकसेवा अधिकार याचा जो आयोग आहे आणि त्यांचे जे मुख्य आयुक्त आहेत ते किती वर्षापर्यंत आपल्या कामावरती कार्य करू शकतात, तर त्यांचं वय असतं पहा पर्याय क्रमांक बी पासष्ट वर्ष. म्हणजे ज्यावेळी त्यांना पासष्ट वर्ष होतात त्यावेळेस त्यांची रिटायरमेंट होते, म्हणजे त्यांना पासष्ट वर्षाच्या नंतर किंवा पासष्ट वर्षापेक्षा जास्त काम ते करू शकत नाहीत. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, खालील म्हण पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडायचा आहे. या ठिकाणी म्हण काय आहे, मऊ सापडले म्हणून डॅश खणू नये. या ठिकाणी हा जो शब्द आहे त्या ठिकाणी कोणता शब्द येईल, म्हणजे म्हण आपली कंप्लीट होईल. आणि मित्रांनो अशाच पद्धतीच्या आपण जवळपास दोनशे म्हणी ज्या आहेत ते एकाच व्हिडिओमधले घेतलेले आहेत की त्या म्हणी आणि त्यांचे अर्थ आपण स्पष्ट केलेले आहेत. लक्षात ठेवायचंय, मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी ओळखायची आहे. पहा पाच ऑप्शन आहेत, त्यामधील विरुद्ध शब्दाची बरोबर जोडी लक्षात ठेवा, विरुद्ध शब्दाची बरोबर जोडी. तर याचं उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक डी गद्य आणि पद्य हे जे आहेत हे विरुद्धार्थी शब्द आहेत. यामध्ये मिसळणे विरघळणे समानार्थी आहे, निंदा कुचेष्टा समानार्थी आहे, सदा नेहमी समानार्थी आहे, पटकन लवकर समानार्थी आहे, पण गद्य आणि पद्य हे विरुद्धार्थी शब्द आहेत. म्हणजेच ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचवीस, राज्याच्या नव्या शासन निर्णयानुसार बागायत जमीन किमान किती गुंठे खरेदी विक्री करता येणार नाही. पहा प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे, कारण नवीन शासनाने एक निर्णय काढलेला आहे की जी बागायत जमीन आहे त्या बागायत जमिनीवरती हा प्रश्न आधारित आहे. जर बागायत जमीन आपल्याला जर विकायची असेल तर ती किमान म्हणजे किती गुंठ्यापेक्षा कमी विकता येणार नाही.
तर ते उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक बी. तर दहा गुंठ्यापेक्षा जर कमी जमीन असेल तर ती आपल्याला विकता येणार नाही, जी की बागायती जमीन असेल तर. पर्याय बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे पंचवीस प्रश्न की जे आपल्याला ग्रामसेवक भरतीसाठी विचारण्यात आलेले इम्पॉर्टंट असे प्रश्न होते. आणि हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला आवडले असतील तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच मित्रांनो, Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्यालाही जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, कारण त्या ठिकाणी आपण प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ पोस्ट करत आहोत. येणारी जी काही ग्रामसेवक भरती आहे त्यासाठी हे सर्व प्रश्न महत्त्वाचे ठरतील मित्रांनो, अशी अपेक्षा करतो. आणि आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.